नमस्कार मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेलच, VMi's खाद्ययात्रेत कधी खाद्य म्हणजे कधी रेसिपीज पाहायला मिळतात तर कधी यात्रा म्हणजेच भटकंतीचा प्रत्यय येतो. आज खाद्ययात्रा येऊन पोचले आपटे रोडवरच्या आनंद धाम या ज्येष्ठ नागरिक केंद्रात.
डॉक्टर अनुराधा नारळकर संचालित ज्येष्ठांसाठी सर्व सोयींनी परिपूर्ण अशी ही संस्था आहे. इथे navaratri सौ योगिनी पित्रे आणि सहकाऱ्यांचा भक्तिगीतांचा कार्यक्रम होता आणि आम्ही दोघं त्यांना पेटी तबल्यावर साथ करायला आलो होतो. या ज्येष्ठ मंडळींसाठी देवीची गाणी सादर करताना खूपच छान वाटलं आणि त्यांनी सुद्धा अगदी भरभरून दाद दिली.
भजनानंतर संस्थेच्या वतीने bhondla आयोजित केला होता.
मी तर खूप वर्षांनी भोंडल्याचा फेर धरला.
फेर धरला, गाणी म्हटली, ज्येष्ठ मंडळींचा उत्साह अगदी ओसंडून वाहत होता.
आता तरी जाऊ का माहेरा माहेरा, कारल्याचे कारले कारल्याला कारली वाजवे ग सोने, येऊ ग सोने, आपल्या माहेरा माहेरा, कारल्याला कारली आलं हो सासूबाई.
त्यानंतर khirapat ओळखायचा समारंभ.
गोड की तिखट? गोड आहे की तिखट?
आणि एकदाची khirapat ओळखली, ढोकळा आणि बदामपुरी. खिरापतीचा पण आस्वाद घेतला.
तिथे आम्हाला अगदी 100 वर्षांच्या उत्साही आजीबाई भेटल्या.
नाव काय तुमचं? 100 वर्ष ना, not out century झाली तुमची.
या सर्व ज्येष्ठ मंडळींना थोडा वेळ का होईना आनंद दिला, याचं आम्हाला खूपच समाधान वाटलं.
ती आनंददायी ऊर्जा आम्हीही घेतली आणि आनंदधाममधून बाहेर पडलो, पुन्हा तिथे भेट देण्याची इच्छा मनात धरूनच. मंडळी, हा थोडासा वेगळा व्हिडिओ तुम्हाला आवडला का ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर करा, आपल्या मित्रमंडळींनाही पुढे पाठवा. आणि हो, VMi's Khadyayatra अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, पुन्हा भेटूया.